नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तर मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या एका अतिशय महत्त्वपूर्ण वळणावर आलेली आपण पाहत आहोत मालिकेमध्ये लवकरच आपल्याला सायली आणि अर्जुन या दोघांचा लग्न सोहळा पाहायला मिळणार आहे मात्र असं असतानाच आता या मालिकेतून एक अभिनेत्री ब्रेक घेणार असल्याची माहिती समोर आली आहे मित्रांनो या मालिकेमध्ये अर्जुनची बहीण अस्मिता ही भूमिका देखील प्रचंड लोकप्रिय आहे आणि ही भूमिका अभिनेत्री मोनिका दबळे हिनी साकारली आहे मात्र मोनिका ही खऱ्या आयुष्यामध्ये लवकरच आई होणार आहे काहीच दिवसांपूर्वी तिचे डोहाळे जेवण देखील पार पडले आहे त्यामुळे गरोदरपणामुळे मोनिका या मालिकेतून काही महिन्यांसाठी आता ब्रेक घेणार आहे आणि याबाबत तिने स्वतः माहिती दिली आहे मात्र ती ही मालिका सोडणार नाही आहे ती या मालिकेतून काही महिन्यांसाठी ब्रेक घेणार आहे आणि पुन्हा ती मालिकेमध्ये परत येणार आहे त्यामुळे अस्मिता हे पात्र पुढील काही दिवस या मालिकेत आपल्याला दिसणार नाही आहे किंवा तिच्या जागी एका नव्या अभिनेत्रीला रिप्लेस करण्यात येईल मात्र मोनिका हिने ही मालिका सोडली नाही आहे तर तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का, का? आणि या मालिकेतील सायली अर्जुनचं सा लग्न सोहळा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते कॉमेंट करून नक्की सांगा धन्यवाद